आता आपल्याबरोबर दिवंगत खासदार गिरीश बापट यांच्या पत्नी गिरिजा बापट आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. ताई, बघितलं तर मग तुम्ही साहेबांचं जीवन जे आहे ते फार जवळनं बघितलंय. अगदीच खासदारकीच्या आदल्या दिवशीची आज जशी धावपळ होती तशी धावपळ असेल किंवा इतर गोष्टी असतील, प्रत्येक माध्यमांनी आपापले एक्झिट पोल जाहीर केलेले आहेत. काय वाटतं, कसं वातावरण आहे आता? ते जे मागच्या वेळेस होतं तसं वातावरण वाटतंय कुठेतरी?
अगदी चांगलं पोषक वातावरण आहे आत्ताचं सुद्धा. 100% मोदी पंतप्रधान होणार. आमचे मोहोळ, अण्णा मोहोळ चांगल्या मतांनी निवडून येणार आणि सगळीकडे देशातच एकंदरीत चांगलं वातावरण आहे आणि पोषक वातावरण आहे उद्याच्या रिझल्टसाठी.
अगदीच मोहोळ असतील किंवा धंगेकर असतील, दोघंही तेवढेच जवळचे मानले जायचे साहेबांच्या. म्हणजे धंगेकरांनी देखील सांगितलं होतं की साहेब माझे गुरु आहेत. तर मग काय वाटतंय की कुठला शिष्य बाजी मारून आपला गट राखेल?
आता शेवटी लोक समजूतदार आहेत, लोक सुशिक्षित आहेत, कोणाला मतदान करायचं त्यांना चांगलं माहिती आहे. त्यामुळे आता गुरु कोणाचंही कोणी असू शकतं राजकारणामध्ये. तसे धंगेकरचे बापट साहेब आहेत, आता ते इतके वर्ष आमच्या मतदारसंघात आहेत, यांचं काम त्यांनी जवळून बघितलंय, त्यामुळे त्यांचे ते गुरु आहेत. असं काही नाही की पटेलसुद्धा आता कित्येक लोकांचे गुरु आहेत, वल्लभभाई पटेल, तसं हे साहेब आमचे त्याचे गुरु आहेत. म्हणून मतावर खूप सारा परिणाम होईल किंवा असं काही मला वाटत नाही. अण्णा मोहोळ निवडून येणार.
तसं बघायला गेलं तर साहेबांनी विक्रमी विजय जो आहे तो कसब्यातनं पुणे शहरात कसब्यातनं मिळवला होता. तेच चित्र पुन्हा एकदा पाहायला मिळेल भाजपसाठी, तेवढं पोषक वातावरण आहे का?
तसं म्हणायला गेलं तर थोडंसं व्यक्तिव्यक्तीत फरक असतो, स्वभावात फरक असतो प्रत्येकाच्या, पण मतात खूप सारा काही फरक पडेल असं मला नाही वाटत. अण्णांनासुद्धा चांगली मतं मिळतील आणि यांचा थोडासा स्वभाव किंवा यांचं वागण्याचं बोलण्याची पद्धत ही थोडी निराळी होती, त्यामुळे लोक एकदा तुम्हाला पाहिलं की तुम्ही ह्यांचेच होतात असं प्रत्येक बाबतीत घडलेलं आहे. असं मी खूप जवळून बघितलं आहे की कुठल्याही पक्षातला माणूस आला तरी तो ह्यांना धरून असायचा किंवा हे त्याला धरून असायचे. त्यांचा स्वभाव होता, ते अजातशत्रू होते. तसे मोहोळसुद्धा आहेत. आम्ही काय त्यांना इतकं मी आता जवळून पाहिलं आहे त्यांना लहानपणापासून, ते पण निवडून आले, महापौर होते, हे सगळं त्यांनी पण काम चांगलं केलं आहे. असं काही मला वाटत नाही फारसं. व्यक्ती तितक्या प्रकृती.
नक्की मोहोळ देखील कसब्याचा गड राखण्यात यशस्वी होतील अशा प्रकारचं मत जे आहे ते ताईंनी आपल्या माध्यमातून आताच व्यक्त केलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. पुण्यातून कॅमेरामॅन विराजसह मी शिवम देवकर, आपला आवाज न्यूज नेटवर्क, पुणे.